नमस्कार मित्रांनो, आज आपण चिंचणी मग थोडक्यात आंबटपट्टा मोहनराव कदम नगर इथं Ratesneak जातीचा साप पकडलाय. इथं साई ऑटो म्हणून अं, दुकान आहे, तिथं आपण हा साप पकडलेला आहे. हा पूर्णपणे बिनविषारी जातीचा सर्प आहे. त्याचं मुख्य खाद्य म्हणजे बेडूक, उंदीर. उंदीर जास्त खातो, त्यामुळे ह्याचं Ratesneak नाव बऱ्यापैकी पडलेलं आहे. पूर्ण साप आहे आणि आपण ओळखण्याचे इथं ओळखू शकता की अं, पिवळं सर्व पा- पाट अं, खालच्या साईडला पिवळसर असतो, अंगावरती असं पिवळे पिवळे काळे स्पॉट असतात. आणि हा शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणायचं, कारण उंदीर शेतीचं भयानक नुकसान करतात. हा साप उंदीर खाण्याचं काम सगळ्याच सगळ्या स- सापांपेक्षा जास्त हा उंदीर खातो, त्यामुळे ह्याचं नाव Ratesneak पडले. आणि लांबी स- इतर सापांच्या मानाने ह्या सापाची सर्वात जास्त असते, ते आपण बघू शकता. या आपण याला आता सुरक्षित ठिकाणी सोडणार आहे, जिवंत वाचवलेला आहे आपण याला. बोलणार ना?
हा.
हा, ठीक आहे.
नाही गाडी.
बघू शकताय आपण याला सोडलेला आहे धामणी निसर्गाच्या सानिध्यात.